इतिहास मित्रांनो नमस्कार. आज आपण अशा आदिलशहाची गोष्ट बघणार आहोत, जो आदिलशाह स्वतःला सरस्वतीचा पुत्र म्हणून घेतो, जो आदिलशाह स्वतःला गणपतीचा शिष्य आहे असं म्हणतो. तर सरस्वती पुत्र इब्राहिम आदिलशाह दुसरा हा अली आदिलशाह याचा त्याच्या महालातच त्याच्याच आवडत्या दोन खोजांनी खून केल्यानंतर इब्राहिम आदिलशाह दुसरा हा पंधराशे ऐंशी मध्ये गादीवर आला. त्यावेळी तो केवळ नऊ वर्षांचा होता. निजामशाही शहजादी चांद बीबी हिचा विवाह अली आदिलशहाशी पंधराशे चौसष्ट मध्ये विजयनगर साम्राज्याविरुद्ध आदिलशाही आणि निजामशाही यांची युती भक्कम व्हावी या हेतूने केला गेला होता. अलीच्या खुनानंतर चांदबीबीने या अल्पवयीन इब्राहिम आदिलशाह दुसरा याचे पालकत्व स्वीकारले. चांदबीबी ही भारतात जन्मलेल्या महान आणि कर्तृत्ववान अशा स्त्रियांपैकी एक अशी असामान्य स्त्री होती. ती ससानासोबत घेऊन शिकार करतानाचे तिचे चित्र उपलब्ध आहे. तिला संगीताची आवड होती. ती स्वतः सतार सुद्धा वाजवत असे, तसेच छंद म्हणून ती चित्र सुद्धा काढत होती. तिला पाच भाषा बोलता येत होत्या. तसेच ती पडदा सुद्धा पाळत नव्हती. तसेच ती आदिलशाहीच्या मोहिमेत सुद्धा कधी कधी सहभागी होत असे. या मोहिमेमध्ये ती आलू अलीच्या बाजूच्या घोड्यावर बसलेली असायची. शांततेच्या काळात ती बराचसा कारभार पाहत असे. असो, पण आता आपण मूळ मुद्द्यावर येऊ. पण अशा कर्तबगार स्त्रीनं बालवयीन इब्राहिम आदिलशाह द्वितीय याचं पालकत्व स्वीकारलं होतं. विजापुरी दरबार कटकारस्थानाने आधीपासूनच भरलेला होता. राजाला, त्याच्या जवळच्यांना, पालक सरदारांना, अगदी राजाला सुद्धा अटक होणे, आंधळ करणे किंवा त्यांचा खून होणे ही काही नवीन गोष्ट नव्हती. अशा कटकारस्थानात इब्राहिम आदिलशाह दुसरा हा लहानाचा मोठा होत होता. पंधराशे नव्वद मध्ये तो विशीमध्ये पोहोचल्यानंतर, म्हणजेच साधारणतः पंधराशे सत्तरच्या आसपास त्याचा जन्म असावा. वयात आल्यानंतर कारभारासाठी जे पालक सरदार नेमले होते त्यांचे वर्चस्व त्याने झुगारून दिले आणि कारभार आपल्या स्वतःच्या हाती घेतला. इब्राहिम द्वितीयकडे निर्णय क्षमता ही चांगली होती. त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे त्याने एकदा गोवळकोंड्याच्या कुतुबशहाच्या बहिणीला लग्नाची मागणी घातली. तेव्हा कुतुबशहा चालढकल करू लागला होता. त्यामुळे चिडलेल्या इब्राहिमने थेट कुतुबशहाविरुद्ध सैन्य पाठवलं होतं. हे सैन्य नवरी मुलीला सोबतच घेऊन वापस आलं. एकदा निजामशहाचं ऐकून इब्राहिम द्वितीयचा भाऊ इस्माईलने बंड पुकारलं होतं. या बंडात इस्माईलचा पाडाव होऊन त्याला आपला जीव गमवावा लागला होता.
तसेच इब्राहिमला हे चांगलं माहीत होतं की आपलं अस्तित्व केवळ फक्त जवळ ताकद आहे यावरच अवलंबून नाही, तर अनेकांचे डोळे दिपावून टाकेल असा हिंसाचारही अधूनमधून करावा लागतो. असं असलं तरी तो आपल्या राज्यात बौद्धिक आणि सांस्कृतिक सुधारणा करण्यासाठी खटपट करत होता. त्याचा काका अली आदिलशाह तर आधीपासूनच त्या मार्गावर निघालेला होता. अगदी लष्करी मोहिमेवर जाताना सुद्धा तो बैलगाड्या भरून पुस्तकं घेऊन जात असे. अलीने नजम उलूम अर्थात स्टार ऑफ सायन्सेस हे पुस्तक त्यानं फारसीमध्ये लिहून घेतलं. त्याच्यामध्ये हिंदू देवतांची चित्रे सुद्धा आहेत. इब्राहिमचे कलाप्रेम त्याच्या काकापेक्षाही पुढे जाणारे होतं. त्याला हिंदू धर्माविषयी सहानुभूती वाटत असे, नितांत आदर वाटत असे. मंदिरांना देणग्या देणे, हिंदू यात्रेकरींना यात्रेकरूंना देवस्थानावरील हक्क देणे, साधूंची भेट घेऊन धर्माविषयी चर्चा करणे अशा गोष्टी तो करत असे. शिवपूजक नाथपंथी यांची लहानपणी त्यानं तेव्हा भेट घेतली, त्याच्यावर त्या नाथपंथाचा प्रभाव पडला होता. त्यानं चलनासाठी तांब्याची नाणी पाडली होती, त्यावर त्याने अबल बली म्हणजे दुर्बळांचा मित्र असं संस्कृतमध्ये कोरून घेतलं होतं. त्याचप्रमाणे त्यानं पोर्तुगीजांनाही त्याने राज्याच्या विविध भागात आश्रम उभारण्याची परवानगी दिली होती. इब्राहिम द्वितीय सत्तेत आल्यानंतर चौदा वर्षांनी फ्रँको पायरार्ड नामक एका प्रवाशानं त्याच्याबद्दल असं लिहिलं आहे की हा एक मनमिळाऊ शांतताप्रिय राजा असून जुलमी नाही तर परदेशी लोकांचा मित्रच आहे. त्याच्याशी जे मैत्रीने वागतात त्यांच्याशी तो मैत्रीनेच वागतो, पण जर शांतता भंग कोणी केली तर राजाचा वेगळाच अवतार पाहायला मिळतो. या अवतारात भावांना ठार मारलं जाऊ शकत होतं, आगाऊपणा करणाऱ्या सरदारांना आंधळ केलं जाऊ शकत होतं, ठार मारलं जाऊ शकत होतं. पण शांत मनस्थितीत इब्राहिम द्वितीय सगळ्यांना मोहित करतो. तो काही फरमानांची सुरुवात हिंदू देवता सरस्वतीला वंदन करून करत असे. या देवीप्रती त्याची स्तुती पाहून त्याच्या दरबारातील काही लोकांना असं वाटायला लागला की इब्राहिम आदिलशाह द्वितीय गुप्तपणे हिंदू धर्म पाळतो की काय. एकदा तर त्याने विजापूरचे नाव बदलूनच विद्यापूर असं हिंदू धाटणीचं ठेवलं होतं. हा इब्राहिम स्वतः कवी सुद्धा होता. त्यानं एका कवितेत असं लिहिलं होतं की भाषा भल्याही वेगळी असतील पण भावनिक आवाहन तर एकच असते. मग तो ब्राह्मण असो वा तुर्क, ज्याच्यावर विद्येची देवता म्हणजे सरस्वती प्रसन्न होते तोच खरा भाग्यवान माणूस. जगाला केवळ ज्ञानाची ओढ असते, म्हणून हे इब्राहिमा, तू केवळ ज्ञानाची सेवा कर आणि शब्दांची ताकद काय असते यावर स्थिर मनाने मनन कर.
त्याने किताबे नवरस नावाचं पुस्तक लिहिलं होतं. त्याच्यामध्ये एकोणसाठ भक्तिगीतं, सतरा दोहे, तसेच त्याच्यामध्ये राजकारण, त्याचं कौटुंबिक जग, त्याचा लाडका हत्ती आताश खान, शिवपार्वती, रामायण महाभारताचा सुद्धा प्रभाव दिसून येतो. त्यानं इस्लामी आणि हिंदू देवतांना आवाहन केलेलं आहे. त्याच्या या ग्रंथात समाविष्ट करण्यासाठी चित्रे काढण्याचे काम एका काही विशिष्ट चित्रकारांवर सोपवलं होतं. त्यात त्याने एक सरस्वतीचं सुंदर चित्र काढून घेतलं होतं. त्यात सरस्वती सोन्याच्या आसनावर बसलेली दाखवलेली आहे. सोबत मोर, शंख, वीणा, कमळ वगैरे पारंपरिक वाद्य आणि प्रतिके दाखवण्यात आलेली आहेत. याचं वर्णन करताना आदिलशाह म्हणतो की मी असा माणूस आहे की ज्याचा गुरु गणपती, माता विशुद्ध सरस्वती आहे. तो कधी कधी हिंदूंसारखी रुद्राक्षाची माळ गळ्यात घालताना दिसतो. त्याचा काका अली आदिलशहाच्या काळात जेव्हा विजयनगरचे पतन झाले तेव्हा विजयनगरमधील हिंदू कारागीर मोठ्या संख्येने बाहेर पडले आणि त्यांच्यावर बेरोजगारी बेरोजगारीचे संकट कोसळले होते. तेव्हा या इब्राहिम आदिलशाह द्वितीय याने विजापुरी दरबारात त्यांना आश्रय दिला. इब्राहिम द्वितीयच्या नोकरीत मराठी ब्राह्मणांना मानाचं स्थान होतं. संगीत व वास्तुशास्त्र कला यामध्ये त्यानं तेलुगू आणि कन्नड व्यावसायिकांना आणलं. हा आदिलशहा स्वतः दरबारात मराठी बोलणं पसंत करत होता. हे पाहून एक मुघल राजदूत तर आश्चर्यचकित झाला होता. अगदी त्याच्या जनानखान्यात त्याची आवडती स्त्री रंभा नावाची जी होती ती सुद्धा मराठी भाषिक होती. त्याशिवाय त्याला फारसी आणि संस्कृतही उत्तम येत होतं, पण तो फारसी भाषेपेक्षा संस्कृत उत्तम बोलू शकत होता. असा आदिलशहा स्वतः सुन्नी मुसलमान होता. पण आदिलशाह व निजामशाही दरबाराने सुन्नी सोडून शिया होणे व शिया सोडून सुन्नी होणे अशा घटना अधूनमधून होतच होत्या. त्यातच इब्राहिम द्वितीयच्या अशा वागण्यामुळे बारा सप्टेंबर सोळाशे सत्तावीस रोजी जेव्हा तो मेला तेव्हा त्याचा नक्की धर्म कोणता याबाबत एवढा संशय पसरला होता की लोकांची समजूत काढण्यासाठी त्याच्या कबरीच्या कोनशिलेवर लिहावं लागलं की नाही, सत्याचा विचार करता इब्राहिम ज्यू नव्हता, तो ख्रिश्चनही नव्हता, तो मुस्लिम होता आणि खूप शुद्ध धार्मिक असून मूर्तीपूजक तर मुळीच नव्हता. यातील शेवटचे वाक्य विश्वास ठेवण्यासारखे वाटत नाही, पण काहीही असो, विजापूरच्या आदिलशाहीमध्ये इब्राहिम आदिलशाह द्वितीय हा सर्वात उठून दिसणारा आदिलशाह होता.